हॅलो, हाय, नमस्ते. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर परवाच बघा मी एक खूप छान अशी वड्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली होती, कारण आता पितृपक्षाचा पंधरवडा चालू आहे आणि अशामध्ये आपण बरेचसे असे वेगवेगळ्या प्रकारचे वडे बनवत असतो. त्यातलाच एक खूप छान असा प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केला होता. पण मला कमेंट आली होती, वडे तर खरंच खूप छान झालेत, पण जर एखाद्याला पथ्य वगैरे असतील तर बिना तेलाचे म्हणजे कमी तेल वापरून वडे कसे बनवायचे, तर ते सुद्धा तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये पाहायला भेटेल. खूप छान रेसिपी आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत संपूर्ण पहा. तर इथे मी भोपळा खिसून घेतला, त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर ओवा घातलेला आहे. खूप छान अशी खमंग टेस्ट येते त्यामुळे. नंतर चिरलेला कढीपत्ता घातला आणि चार चमचे इथे मी पांढरे तीळ वापरते.
आणि वडे बनवताना तीळ घातले ना की खरंच खूप खमंग अशी टेस्ट येते, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे तुम्ही वडे बनवत असाल तर तीळ हे नक्की घालायचे. एक चमचाभर इथे मी धने जरासे जाडसर वाटून घेतले होते ते घातले. त्यानंतर जिरेसुद्धा एक चमचाभर घातलेले आहेत. आलं लसूण जरासं असं जाडसर उकळामध्ये ठेचून घेतलं आणि यामध्ये ते घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालते आणि इथे मी लाल तिखट वापरते. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर हिरवी मिरचीचा ठेचा पण तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगोदर हे असंच छान असं मिक्स करून घ्यायचे. आणि बरेच जण काय करतात की भोपळा खिसल्यानंतर त्यामधलं पाणी पिळून काढलं जातं, पण खरंच ते पाणी खूप पौष्टिक असतं, त्यामुळे मी इथे भोपळा खिसल्यानंतर त्यामधलं पाणी नाही काढलं. तर हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे आणि अजून एका पिठाचा वापर करायचा आहे, पण अगोदर हे पीठ छान असं मिक्स करून घेते. आणखीन एक महत्त्वाचं, पाण्याचा अजिबात वापर न करता हे वडे मी बनवत आहे, त्यामुळे कसे बनवते काय वगैरे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि जर असं पातळ वाटते पीठ. तर इथे मी दोन चमचे भरून बेसन पीठ घातलेलं आहे. यामध्ये खूप असे वेगवेगळे प्रकारचे वडे बनवले जातात. कोणी उडदाच्या डाळीचे बनवतात, कोणी मुगाच्या डाळीचे, कोणी चण्याच्या डाळीचे, असे बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे वडे बनवले जातात. तर बेसन पीठ घातल्यानंतर अजून थोडंसं अर्धी प्लेट मी इथे तांदळाचं पीठ वापरते, कारण पीठ जरासं मला अजून पातळच वाटते. जास्त पातळ किंवा जास्त असं घट्ट वगैरे नाही मळायचं.
तर हे पीठ एक पाच मिनिटाकरिता असंच मी साईडला ठेवते आणि तोपर्यंत एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचे. तर साधारण एक दीड ग्लास मी पाणी उकळत ठेवते आणि त्यावरती एक स्टँड नाही तर एखादी चा चाळणी, वाटी, प्लेट काहीही ठेवू शकता तुम्ही. तर इथे मी स्टँड ठेवलेला आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत वडे बनवून घ्यायचे आणि शक्यतो हे वडे असे हातावरती थापूनच बनवले जातात. तर छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि अगोदरच मी हाताला थोडंसं तेल लावलं होतं, म्हणजे हाताला चिटकू नये यासाठी. आणि अशा पद्धतीने वडे पहा मी बनवून घेते. जास्त जाड किंवा जास्त पातळ पण नाहीत बनवायचे. मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर मी खूप प्रयत्न करते माझा चॅनेल पुढे नेण्यासाठी आणि मला माझ्या प्रयत्नाबरोबर तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा. माझ्या रेसिपी चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने मी पहा वडे बनवून घेतलेले आहेत. या अगोदरच्या रेसिपीमध्ये मी तळलेल्या वड्याची रेसिपी दाखवली होती, पण आज वडे न तळता मी अगोदर उकडून घेते आणि नंतर मग पुढची प्रोसेस तर पाहालच तुम्ही. पाणी उकळतंय तोपर्यंत अजून जरासे वडे मी बनवते. जरा पातळ आणि जरा जाड अशा दोन प्रकारचे वडे मी बनवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वडे बनवा. अजून वडे बनवण्याच्या बऱ्याचशा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पाण्याला छान अशी उकळी आली आणि उकळी आल्यानंतर हे जे आपण थापून घेतलेले वडे आहेत ते यावरती ठेवायचेत. आणि चाळणीला पहा अगोदरच मी तेल लावलं होतं. एक पाच सात मिनिट यावरती झाकण ठेवून छान असे हे वडे उकडून घ्यायचेत. मस्त असे गरमागरम वडे चाललेत आणि बाहेर बघा पाऊस पडायला लागलाय. अशा पावसाच्या वातावरणामध्ये असं खमंग टेस्टी काही ना काहीतरी खायला असलं ना खरंच खूप भारी वाटतं. वडे उकडून होत आहेत तोपर्यंत म्हटलं पाच मिनिट ह्या पडणाऱ्या पावसाचा आनंद घ्यावा. आमच्या इकडे खूप भारी निसर्गरम्य वातावरण असतं, कदाचित तुम्ही माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये पाहिलंच असेल. तर बघा वडेसुद्धा उकडून झालेले आहेत छान असे, अगदी पटकन उकडून होतात, याला काय फारसा वेळ लागत नाही. तर वडे उकडलेत का नाही हे अगोदर चेक करायचे. तर एखाद्या चाकूने नाही तर सुरीने पहा चेक करते, तर एकदम क्लीन चाकू निघाला आहे. परफेक्ट असे वडे आपले उकडून तयार आहेत. तर असे नुसते जरी खाल्ले तरीही चालतं, पण ह्याला एक चांगली चव येण्यासाठी आपण अजून एक प्रोसेस करणार आहोत, म्हणजे खमंगपणा कुरकुरीतपणा येण्यासाठी. तर अगोदर वडे मी थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेते.
कधी एखाद्या दिवशी जर मुले भोपळ्याची भाजी वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीचे वडेसुद्धा तुम्ही घरी खायला किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती पहा तेल पसरून घेतलेलं आहे मी आणि वडे पण तोपर्यंत चांगले थंड झालेत. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून हे वडे आपणाला छान असे खरपूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचेत. एका साईडने व्यवस्थित चांगले परतून झाले की पलटी करून दुसऱ्या बाजूने पण परतून घ्यायचेत. आणि यामध्ये आपण तांदळाच्या पिठाचा पण वापर केला आहे, त्यामुळे हे कुरकुरीत तर होतातच आणि बेसन पीठ घातल्यामुळे आतमधून याला एकदम मऊपणा येतो आणि वरून कुरकुरीत होतात. तर छान असे दोन तीन वेळा पलटी करत मी खरपूस कलर येईपर्यंत वडे व्यवस्थित असे भाजून घेतलेत. तर फ्रेंड्स, आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही माझ्या रेसिपींना खरंच खूप छान असा प्रतिसाद देताय त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करते. तर बघा आतमधून एकदम मऊ असे वडे झालेले आहेत आणि वरून कुरकुरीत. चला तर मग मैत्रिणींनो, मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.